आता आपण ऐकणार आहात Phone Sex. लेखिका Nandini Desai. सेक्सी, मला तुझा किस एकदा अनुभवायचाय, तुझे ओठ चाखायचे. तू हवी आहेस मला आत्ता या क्षणाला माझ्या बेडवर. तू अशी माझ्या समोर बसलेली असताना हळूच माझ्या पॅन्टची चेन खेचत खाली घेत असताना मला तुझ्याकडे पाहायचंय. तू ब्लो जॉब देत असताना तुझे केस सावरायचे. समोर नवरा आणि प्रतीक कसल्या तरी मंत्र्याच्या भ्रष्टाचाराची चौकशीची बातमी चघळत गप्पा मारताय. आणि अचानक माझा मोबाईल वाजला. मेसेजची टोन म्हणून मेसेज पाहिला. ताडकन उडालीच. या प्रतीकला ना काळ वेळेचं काही बंधनच नाही. प्रसंग काय आणि आपण बोलतोय काय, काय मेसेज पाठवतोय. शनिवारी नवऱ्याच्या बँकेला सुट्टी म्हणून जरा बाजारात बाहेर फिरायला निघालो होतो. खरेदी अशी काही मेजर नव्हतीच, पण या कोरोनाच्या नादामध्ये गेले अनेक महिने बाजार कसा दिसतो ते पाहिलंही नव्हतं. एरवी तो आणि मी पब्लिकमध्ये कितीही सामोरे आलो तरी ओळख दाखवत नाही. म्हणजे आम्ही तसं काही ठरवलेलं नाही, पण हेच बेस्ट नाही का? आज मात्र त्यांनी कहरच केला. त्यांनी चक्क माझ्या नवऱ्याला हाक मारली. तेव्हाच खरं तर मी कानकोंडी झाले. पण प्रतीक एक नंबरचा बेरकी आहे. बँकेत याचं येणं जाणं असल्याने नवऱ्यासोबत थोडीफार तोंड ओळख होतीच. मग हाय हॅलो, इकडे कुठे, कसं काय वगैरे झाल्यावर म्हणाला, चला की कॉफी घ्यायला. म्हणून मग आमची वरात आता प्रतीकच्या रेस्टॉरंटमध्ये. मी आणि तो समोरासमोर टेबलावर बसलोय. वेटरला त्याने स्पेशल कॉफी आणायला सांगितली. नवऱ्यासोबत त्याचं काहीतरी राजकारणावरून बोलणं सुरू आहे आणि त्याच सोबत मला हे असे मेसेजेस. वेगळं वेगळं काही नाहीच, सगळंच असं सायमल्टेनियसली. मी लगेच रिप्लायमध्ये अँग्री फेस इमोजी पाठवली. तिची ब्लू टिक पडता क्षणी त्याचा मेसेज, मला ब्लो जॉब देत असताना तुझा चेहराही असाच लाल गुलाबी होईल ना? मी यावर त्याला रिप्लाय टाईप करत असताना अचानक नवऱ्याने माझ्याकडे वळून पाहिलं. काय चाललंय साक्षी, सतत फोनवर काय? आ? या माझ्या परमप्रिय पती परमेश्वराला समोर बसलेला माणूस मेसेज टाईप करत असलेला दिसत नाही. वेल, दिसला तरी तो त्याला काही बोलू शकत नाही. पण बायको किस झाडकी पत्ती. तितक्यात मेसेजची
Sample complete. Ready to continue?